नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया समाजशास्त्राच्या व्याख्या. तर सर्वप्रथम आपणास हे सांगू इच्छितो की तत्कालीन समाजशास्त्रज्ञांच्या ज्या व्याख्या आहे या व्याख्यांमध्ये आणि त्यांच्या विचारांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा मतभेद आपणास आढळून येतो. हा मतभेद आपण त्या व्याख्यांच्या स्वरूपातून समजून घेऊ शकतो. तर सर्वप्रथम जे समाजशास्त्रज्ञ आहेत या समाजशास्त्रांनी जे समाजशास्त्राचे जनक आहेत यांनी समाजशास्त्राची व्याख्या अशी केलेली आहे, ती नोट करून घेऊ शकता की समाजशास्त्र म्हणजे सामाजिक व्यवस्था आणि प्रगतीचे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र होय. ही व्याख्या समाजशास्त्राचे जनक ऑगस्ट कॉम्त यांनी केलेली आहे. यावरून आपणास हे लक्षात येते की समाजशास्त्राचे जनक यांच्या मते समाजशास्त्रात सामाजिक व्यवस्थांचा अभ्यास केला जातो आणि या समाजाच्या प्रगतीचा अभ्यास केला जातो. नंतरची व्याख्या आपण जाणून घेऊया मॅक आयव्हर यांच्या मते. मॅक आयव्हर आणि पेज यांच्या मते समाजशास्त्र हे सामाजिक संबंधाचे अध्ययन करणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र होय. यांच्या व्याख्येवरून आपणास लक्षात येते की समाजशास्त्रांमध्ये समाजात वावरताना जे सामाजिक संबंध निर्माण झालेले आहेत यामध्ये एक नंबर येते समूह समूह, दुसरा नंबर येते व्यक्ती समूह आणि तिसरा नंबर येते समूह व्यक्ती. या तिन्ही संबंधाचा अभ्यास या शास्त्रामध्ये केला जातो. म्हणून आपल्या विचारवंतांनी मॅक आयव्हर आणि पेज यांनी सांगितलेले आहे की समाजशास्त्रामध्ये सामाजिक संबंधांचं अध्ययन केले जाते. आता आपल्या दोन व्याख्या झालेल्या आहेत. आता तिसरी व्याख्या आपण जाणून घेऊया. मॉरिस गिन्सबर्ग यांच्या मते समाजशास्त्र हे ढोबळमानाने व्यक्ती व्यक्तीमधील सामाजिक आंतरक्रियांचे, त्यांच्या कारणांचे आणि परिणामांचे अध्ययन करणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र होय. आता यामध्ये एक शब्द आढळून येतो, आंतरक्रिया. तर आंतरक्रियामध्ये म्हणजे काय? तर आंतरक्रिया म्हणजे आपण जाणून घेऊया की मी आता तुमच्यासोबत अप्रत्यक्ष माध्यमातून संवाद साधत आहे, हे आपल्यामध्ये आंतरक्रिया घडत आहे. परंतु याच्यातून तुमचा पण एक उद्देश आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास काहीतरी साध्य व्हावं, आपणास माझी संकल्पना तुम्हाला कळावी, हे तुमचं ध्येय आहे. मग हे जे ध्येय तुमचं आहे आणि माझा पण असा उद्देश आहे की माझ्या माध्यमातून तुमच्या संकल्पना क्लिअर झाल्या पाहिजे. तर मग हे जे आहे संबंध, हे संबंध म्हणजे आंतरक्रिया. आंतरक्रिया अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षपणे घडत असतात.
तर यामध्ये आपण जाणून घेऊया की मॅकआयवर आणि पेजने सांगितलं की सामाजिक संबंध. आता मॉरिस गिन्सबर्ग म्हणतात की आंतरक्रिया. तर आंतरक्रिया आपण जाणून घेतल्या तर ते म्हणतात की आंतरक्रियांचा अभ्यास केला जातो कशामध्ये, तर समाजशास्त्रामध्ये. म्हणजे आपणास या व्याख्येवरून लक्षात येते की समाजशास्त्रामध्ये संपूर्ण घटकाचा अभ्यास केला जातो. आता आपण जाणून घेऊया की मॉरिस गिन्सबर्ग काय म्हणतात. मॉरिस गिन्सबर्ग यांच्या मते व्यक्ती व्यक्तीमधील, कारण की समाजात वावरत असताना व्यक्ती व्यक्तीमध्ये जे संबंध निर्माण होतात त्या संबंधाचे अध्ययन या समाजशास्त्रात केले जाते. जेव्हा संबंध निर्माण होतात तेव्हा त्या संबंधांच्या माध्यमातून त्यांच्यात आंतरक्रिया निर्माण निर्माण होतात. जसं की दुकानदार आणि ग्राहक हे दोन व्यक्ती यांचे संबंध जेव्हा येतात तर या संबंधांच्या माध्यमातून त्यांच्या जे आंतरक्रिया घडतात तर त्यातील एक घटक असते ग्राहक आणि दुसरा असते दुकानदार. दुकानदार माल विक्रीचं काम करतो आणि ग्राहक ते माल खरेदीचं काम करतो. म्हणजे हे जे क्रिया घडतात या क्रियांना आंतरक्रिया म्हणतात. आणि नंतरच्या काही आपण व्याख्या पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊ.